पुण्याच्या जवळपास जागेमध्ये इन्व्हेस्टमेंट करा असं माझं प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगणं असतं. बरं, पुण्याच्या आसपास म्हणजे कुठे? तर पुण्याच्या आसपास ज्या काय डेव्हलपमेंट्स आत्ता होत आहेत, म्हणजे रिंग रोड होतो आहे, नवीन एअरपोर्ट आपला पुरंदरच्या इथे येतो आहे, तर ह्याच्या आजूबाजूला शक्यतो इन्व्हेस्टमेंट करा असं मी माझ्या व्हिडिओमध्ये सांगत असतो. व तशा अनेक संधी देखील आपण आपल्या चॅनलवरती आणत असतो. अनेक प्रपोजल्स, अनेक प्रॉपर्टीज आपल्या चॅनलवरती टाकत असतो. त्यातलीच ही एक प्रॉपर्टी पुरंदरजवळ दौंडज या गावामध्ये रोड टच असलेली प्रॉपर्टी, अगदी हरणं वगैरे फिरतायत बघा. तर अशी ही 3.5 एकरची प्रॉपर्टी रोड टच, म्हणजे आपल्या कोथरूडपासून, चांदणी चौकापासून साधारणतः एक 60 किलोमीटर अंतरावरती ही टेबल लँड मातीची जागा आहे, विकायची आहे 1 लाख रुपये गुंठा याप्रमाणे. तुम्ही जर काय 3-4 मित्र मिळून जागा घेणार असाल तरी देखील विकत घेऊ शकता, किंवा कोणाला जर काय यातली 1 एकर जागा हवी असेल तरी देखील आपण ही जागा देऊ शकतो. जागा क्लिअर टायटल, सिंगल ओनर अशी आहे, मेन रोडला लागून आहे, पुरंदर एअरपोर्टच्या जवळपास आहे. तर मित्रांनो, 40 लाख रुपये एकर याप्रमाणे ही जागा विकायची आहे. डायरेक्ट मालकाचा नंबर मी दिलेला आहे, तुम्ही डायरेक्ट मालकाला फोन करू शकता. आणि तुमच्या अशा काही जागा पुण्यात, महाराष्ट्रात, गोव्यात कुठेही विकायच्या असतील, नॉमिनल चार्जेस घेतो, तुमच्या जागेचं आपण प्रमोशन करतो व तुम्हाला विकण्यास मदत करत असतो. व्हिजिट करायची असेल, गुगल लोकेशन जागेचं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुम्ही डायरेक्ट जाऊन प्लॉट बघू शकता, मालकाला फोन करू शकता. आपल्या जागेपासून जेजुरी MIDC साधारणतः 10 किलोमीटर अंतरावरती आहे. तसंच मुंबई बँगलोर हायवे म्हणजे शिरवळ आपल्या जागेपासून 40 किलोमीटर अंतरावरती. इन्व्हेस्टमेंट करण्याची चांगली संधी आहे. 3-4 मित्र मिळून देखील विकत घेऊ शकता. फोन करा, व्हिजिट करा. धन्यवाद.